जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कासेगाव गटात राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. जिल्हा परिषद कासेगाव गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्हा परिषद उमेदवार संजय वाघमारे आणि पंचायत समिती सदस्य उमेदवार प्रमोद देशमुख यांच्या प्रचारासाठी आज कासेगाव इथं मोठी सभा पार पडली. या प्रचार सभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माढा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार धैर्यशील मोहिते पाटील उपस्थित होते. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी कासेगाव येथील मतदारांशी थेट संवाद साधत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विकास कामांचा आढावा घेतला. यावेळी बोलताना खासदार मोहिते पाटील म्हणाले की, ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास, शेतकऱ्यांचे प्रश्न, युवकांसाठी रोजगार आणि महिलांच्या सक्षमीकरणासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं नेहमीच ठोस भूमिका घेतली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून गावागावात विकास पोहोचवण्यासाठी सक्षम आणि काम करणाऱ्या उमेदवारांची आवश्यकता आहे. त्यामुळे जिल्हा परिषद उमेदवार संजय वाघमारे आणि पंचायत समिती सदस्य उमेदवार प्रमोद देशमुख यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं आहे. या प्रचार सभेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच कासेगाव परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कासेगाव गटात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं प्रचाराचा जोर वाढवला असून आगामी निवडणुकीत कासेगाव गटावर कोणाचा झेंडा फडकणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
हा प्रश्न होता. आमचा काही मेळ होत नव्हता. एकाने एक बोललो की दुसरा दुसरा बोलायचा. शेवटी सगळ्यात मार्ग निघाला आणि आदरणीय भैयासाहेबांकडे सगळी गेल्यानंतर हे सगळं मिटलं आणि मग सगळी एकत्र येऊन त्या ठिकाणी निवडणूक लढवली गेली. गटामध्ये कोणी हस्तक्षेप करायचा नाही. जे आपण सांगेल त्या उमेदवारी आपण द्यायच्या. नंतर सगळे बसले, उमेदवार ठरवले, नावं ठरवली आणि निवडणुकीचा अर्ज काढेपर्यंत तुम्हाला खोटं बोलण्यात आलं की नाही, आम्ही 10 मिनिटात अर्ज काढतोय, तासात काढतोय, अर्ध्या तासात काढतोय आणि दिलेलं आश्वासन विसरून त्यांनी त्या ठिकाणी अर्ज ठेवला. मला भैयासाहेब सगळे ऑफर आलते, म्हणजे अगदी भाजपच्या मोठमोठ्या नेत्यांचे सुद्धा फोन आलते की तुम्ही चिन्हावर लढू नका, तुम्ही अपक्ष लढा, तुम्हाला आम्ही मदत करतो किंवा तुम्हाला आम्ही सहकार्य करतो, तुमचे उमेदवार तिने निवडून आणतो, तुम्हाला पण स्वीकृत म्हणून सदस्य घेतो, अशी बरीच आश्वासन मला या ठिकाणी देण्यात आली.
परंतु मी म्हणलं आता आपण पक्षाचं अध्यक्ष आहे आणि असं असताना आपण कुठेतरी अपक्ष लढणं किंवा दुसऱ्या पक्षावर किंवा एखाद्या आघाडीतून लढणं हे का आपल्याला शोभत नाही. म्हणून त्यांना पहिल्यापासून सांगितलं होतं की मी तुतारीवरच आम्ही या ठिकाणी लढणार आहे, भले तिचे परिणाम काही हो. आणि ज्या कार्यकर्त्यांना आपण शब्द दिलेले आहेत आणि त्यांचे अर्ज भरलेले आहेत, त्यांचे अर्ज मागे घेणं म्हणजे हे आपल्या गावाचा अपमान केल्यासारखं आहे. मला अनेक समोरच्यांनी सुद्धा प्रलोभनं दाखवली की एवढे पैसे तुमच्या हातात देतो, तुम्ही लोक निवडून आणा, तुम्ही सांगसाल त्या ठिकाणी होईल, परंतु मी कुठल्याही गोष्टीला बदलू नाही. हे जे तिन्ही उमेदवार आहेत ते कधी बी कधीच मागे घेणार नाही आणि कोणीही समोर असले तर आम्ही त्यांच्याबरोबर लढू आणि जिंकून पण दाखवू, अशा प्रकारचा निर्धार आम्ही तुमच्या जीवावर केलाय. तुम्ही माझ्या मागे आहे म्हणून मी एवढं आज धाडस केलेलं आहे. कारण नाही, आपण काम केले, चोख काम केले. काही लोकांनी टीका केली की गाव उदास झाले, बाहेर आलेले लोक नावं ठेवतेत. अरे तुमच्या स्टँडवर बसायला माणूस नाही, पाणी प्यायला कोण नाही, सगळा बाजार उठून वर आला इकडे, लोकांनी भिवून भिवून वर सगळ्यांनी दुकान काढली. आणि मग बाहेर आलेल्या माणसाला पहिलं गाव दिसताना असं दिसणार ना. आता काय झालं, मला बी ऐकून ऐकून सण होईना. मला आता किती ऐकायचं, आज शहाणी होतील, उद्या शहाणी होतील, 4 दिवसांनी कळेल. टीका करायची म्हणजे काय, तुम्ही खरं तर करा ना काहीतरी. मी कसा आहे ते तुम्हा गावाला नाही, सगळ्या तालुक्याला माहिती आहे की कसं आहे. ही आता समोरली उभारलेली माणसं सुद्धा आमदारकीच्या वेळेला माझ्याकडे 25-25 लाखाच्या बॅगा घेऊन आलती, काही करा पण आम्हाला सहकार्य करा. मी म्हणलं बाबा मी कोणाच्या रुपयाच्या मिंद्यात नाही, कशाला तुम्ही असलं करता, त्याच्यापेक्षा तुमचे 4 पैसे वाटा, तुम्हाला 4 मतं मिळतील. भैया खासदारच्या वेळेला सुद्धा, खासदारच्या निवडणुकीला भैया त्या सातपुत्याने सुद्धा मला एक माणूस गाठून पाठवून दिला होता की तुमचं बजेट काय, तुमचं पॅकेज काय. बघा म्हणलं मी पॅकेजवरला घडी नाही, तुला एक जरी माणूस म्हणला की पुढारी पॅकेज घेतोय तर मी तुझं फुकट काम करतो म्हणलं. आता हे काय झालं, पुढारी असले निघाले पॅकेजमधनं, त्यामुळे ते सगळ्यालाच मोजायला लागले पॅकेजवर. तरी म्हणजे आता जसं सरनं सांगितलं तसं आम्ही कोणाच्याही 10 पैशाच्या कुठल्या नया पैशाच्या मिंद्यात नाही, कोणाचंही काय आलं तरी आम्ही प्रामाणिकपणे त्यांचं काम केलेलं आहे, त्यांचं उरलेलं परत नेऊन दिलेलं आहे. अशा पद्धतीचं काम आपल्या कार्यकर्त्यांनी केलं आहे. सगळ्या कार्यकर्त्यांनी आज आपल्या कोणाच्या नया पैशाला हात लावलेला नाही. नाहीतर बाकीचे बघितले तर पैसे येतात किती, वाटतात किती, जातात किती हे तुम्हालाही माहिती.
आणि त्याच्यामुळं आपण आता ताकदीने या ठिकाणी उभारलं पाहिजे. आपण मला 1,500चं लीड दिलं तरी कुणालाच तुटलं नाही.